हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण कूट प्रश्न पाहत आहोत. पंढरीनाथ राणेंच्या पुस्तकातील कूट प्रश्न हा घटक पाहत आहोत. त्यामध्ये पहा, मुद्रक आणि खिळे यावरती आधारित असा प्रश्न आहे. एका 150 पानाच्या पुस्तकावर, एका 150 पानाच्या पुस्तकावर, प्रश्न लिहून घ्या सर्वांनी. एका 150 पानाच्या पुस्तकावर प्रत्येक संख्येतील अंकासाठी, प्रत्येक संख्येतील अंकासाठी एक, प्रत्येक संख्येतील अंकासाठी एक याप्रमाणे पान क्रमांक छापण्यास, याप्रमाणे पान क्रमांक छापण्यास मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील? किती खिळे जुळवावे लागतील? मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील? पहा, हे मुद्रक म्हणजे काय भानगड असते, खिळे म्हणजे काय भानगड असते. तर आपण जे पुस्तक पाहतो त्या पुस्तकावरती पहिल्या पानावरती 1 नंबर असतो, त्यामागे 2 असतो, पुन्हा 3 असतो, 4 असतो, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 असे 150 पानाचं पुस्तक आहे. शेवटच्या पानावर 150 पान क्रमांक छापलेला असेल. पूर्वी काय व्हायचं पहा, मुद्रक म्हणजे प्रेस. जर आपण कधी प्रेसमध्ये भेट दिली तर त्या ठिकाणी छापण्यासाठी कशा पद्धतीनं केलं जायचं, ते काय असा मोठा चौकोनी तिथं त्यांचे बारके बारके तुकडे त्यात भाग केलेले असा बोर्ड असतो, असा मोठा बोर्ड असतो आणि त्याच्यामध्ये असे भाग केलेले असतात, छोटे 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 याच्यामध्ये भाग केलेले असतात. आणि याच्यामध्ये हे खिळे वेगवेगळ्या ह्याचे, जसं आपले टाईप करण्याचा प्रिंटर असतो त्याच्यामध्ये अंकाचे 1 2 3 4 असे अंकाचे 1 2 3 4 5 6 7 8 9 0 10 काय नसतो. नंतर अ आ इ ई क ख ग घ असे खिळे जुळवले त्यात ठेवलेले असतात. आता जेव्हा त्याला एखादं नाव छापायचं असतं, उदाहरणार्थ कार्बन छापायचं असेल तर तो काय करतो, पहिल्यांदा कचा खेळा लावतो. कचा खेळा लावल्यानंतर त्याच्याभोवती कान्याचा खेळा इथनं उचलतो, कान्याचा खेळा लावतो. नंतर बचा खेळा जोड लिहितो, एकच खेळा असतो बचा. त्यावर रफारचा खेळा, नंतर नचा खिळा, आणि याच्यावरती बरोबर या रेषा असतात, ते एकत्र जोडले, एकत्र चिटकवले ते जुळतात. अंतर सोडायचं असलं की मध्ये नुसता मोकळा खिळा टाकला जातो की अंतर सुटतं. म्हणजे असे खिळे त्यामध्ये असतात. आता पान क्रमांक छापाय गवतचा असेल तर गचा एक खिळा, वचा एक खिळा आणि तचा एक खिळा हे एकत्र जुळवले की गवत शब्द तयार होतो. मग याच्यामध्ये हे सगळं असतं. पूर्वीच्या काळी अशा पद्धतीने छापायचं काम केलं जायचं. आणि मग आता नंबरचे खेळे जुळवायचे असतील तर काय होईल, एक नंबरचा एकच खेळा जुळवेल खाली, पान नंबरच्या खाली. आता हे 23 नंबरचा खेळा, त्याला 23 नंबर छापायचा आहे, तो काय करेल, 2 नंबरचा एक खेळा आणि 3 नंबरचा खेळा असा जुळवेल तो. 137 नंबरचा खेळा जर त्याला छापायचा असेल पान नंबर, 1 नंबरचा खेळा, नंतर 3 नंबरचा खेळा, नंतर 7 नंबरचा खेळा, असे 3 खेळे एकत्र जोडले की 137 नंबर झाला. अशा पद्धतीनं खेळे जुळवावे लागतात. मग 150 पानाचं पुस्तक आहे, मग त्याला किती त्याला खिळे जुळवावे लागतील. तर याच्यामध्ये एक अंकी किती खिळे आहेत, 1 पासून 150 पर्यंत. एक अंकी संख्या किती आहेत, एक अंकी संख्या 9 आहेत. 0 नंबरचा कधी पान छापलं जातं का? नाही. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9, संख्या 9. मग एक सिंगल नंबरच्या याला किती खेळे जुळवावे लागतात? 1 नंबर छापायला एकच खेळा, 2 नंबरला 2 एकच खेळा, 5 नंबरच्या याला एकच खेळा. म्हणजे 9 संख्या 1 नंबरच्या आहेत, प्रत्येकाला एक एक खेळा लागणार आहे. म्हणजे किती खेळे लागतील? 9 खेळे लागतील. आता 2 अंकी संख्या किती आहेत पहा. 2 अंकी संख्या 1 ते 150 मध्ये 2 अंकी संख्या किती? 99 नाही, 2 अंकी संख्या 90 आहेत. अहो 100 मधनं एक गेले 99, 99 नाहीत. तर 2 अंकी लहानात लहान संख्या 10 आहे, मोठी 99. मग 99 मधून 10 वजा करायचे आणि अधिक पहिला एक करावा लागतो. 99 मधनं 10 गेले 89, अधिक 1 90. मग हे लक्षात येत नाही, मग काय करा, 1 ते 100 मध्ये किती संख्या आहेत? 100 आहेत. 100 मधनं 1 ते 9च्या 9 वजा करा, 100 मधनं 9 गेल्या 91, आणि 100 ही कशी आहे? 3 अंकी, ती 1 वजा करा, म्हणजे राहिल्या किती? 90. म्हणजे अशा पद्धतीनं समजून घेतलं. म्हणजे 90 संख्या, प्रत्येक 2 अंकी संख्येला किती खेळे लागतील? 15 नंबर छापायचा आहे तर किती लागतील? 1 नंबरचा 1, 5 नंबरचा 1, म्हणजे किती लागले? 2. 37 नंबर छापायचा आहे, 3 नंबरचा 1, 7 नंबरचा, किती खेळे लागले? 2. मग 2 अंकी 90 संख्या आहे, प्रत्येकाला 2 खेळे लागतील, म्हणजे किती लागतील खेळे? 90 गुणिले 2 180.
आता 3 अंकी, 3 अंकीच्या अगोदर फक्त 100 हा एक अंक पहा. किती अंकी हा? 3 अंकी आहे. म्हणजे 100 3 अंकी एकच लागेल, तिथे 3 खेळे लागतील. 1 नंबरचा 1, 0 नंबरचा 1, 1 0 नंबरचा 1, म्हणजे 3 खेळे लागतील इथे. आता 101 ते 150, 150 पानाचं पुस्तक आहे ना, 101 ते 150 किती झाले? 50 संख्या. 50 संख्या किती अंकी त्या? 3 अंकी. म्हणजे 50 संख्या 3 अंकीत, म्हणून याला गुणिले 3 करा. 50 गुणिले 3 150 खेळे लागतील. आता इथे जर तुम्हाला की नाही सर हे 100 वेगळे का लिहिले, याच्यात घेतले असते तर इथे काउंटिंग करताना तुम्ही चुकणार. 100 ते 150 50च म्हणणार. तर 100 ते 150 मध्ये हे कसं मोजायचं पहा. 1 ते 150 किती होतात? 150 संख्या होतात. त्यातनं 1 ते 99 सोडून द्यायच्या. 1 ते 100 मध्ये 100 नाही सोडून द्यायची. 1 ते 150 मध्ये 150 होतात. त्यामधनं 1 ते 99 पर्यंत एक अंकी 2 अंकी वजा करून टाका. 150 मधनं 99 गेले 51, म्हणजे 51 गुणिले 3 केलं असतं तर किती आलं असतं? 153. हे वेगळं वेगळं लिहिलं उत्तर किती येणार आहे? हे 3 आणि 150. हुशार मुलगा असेल त्याने हे वेगळं लिहिण्याची गरज नाही, पण त्याने इथे मोजायचे कसे? 150 मधनं 99 गेले 51, 51 गुणिले 3 153 येईल. आणि हे मुलांना, सर्वसाधारण मुलाला समजावं म्हणून आपण इथे 100चा वेगळा केला आणि 101 ते 150 50 खेळे होतात, हे 50 संख्या होतात, 50 गुणिले 3 म्हणजे किती खेळे लागतील? 9 3 12 2, हातच्याले 1, 8 आणि 5 13 आणि 1 14 4, हातच्याले 1 1 2 3. एकूण किती खेळे जुळवावे लागतील? एकूण 342 खेळे जुळवावे लागतील. 342 खेळे जुळवावे लागतील. आलं का लक्षात? पुन्हा एकदा सांगतो पहा. पहा, पान मुद्रकाला 150 पानाचं पुस्तक छापायचं आहे. प्रत्येक नंबरसाठी एक खेळा. दोन अंकी संख्या असेल तर 2 खेळे लागतील, 3 अंकी संख्या असेल तर 3 खेळे लागतील. असं काही एकत्र नसतो. 150 म्हणजे एकच खेळा 150 नंबरचा असं नसतं, प्रत्येक नंबरचा खेळा वेगळा असतो. हे आपण तिथं पाहिलं पॅनेलवर. मग 150 पानाचं पुस्तक छापायचं आहे. 150मध्ये एक अंकी 9 संख्या आहेत, 1पासून 9पर्यंत. या प्रत्येक एक अंकी संख्येला एकच खेळा लागेल, त्यामुळे 9 संख्येला 9 गुणिले 1 9 खेळे लागतील. 2 अंकी संख्या सगळ्यात लहान 10 आहे, मोठी 99. मग इथं 2 अंकी संख्या 90 आहेत. 1 ते 100मध्ये 100 संख्या असतात, त्यातल्या 1 ते 9 एक अंकीत वजा केल्या 9, 91 राहिल्या. 100 3 अंकी ती एक वजा केली राहिल्या 90, 90 गुणिले 2 180. 100 ही एक 3 अंकी संख्या म्हणून याला 3 खेळे लागतील. आणि 151 पासून 101 पासून 150 पर्यंत 50 संख्या होतात, या 3 अंकी म्हणून 50 गुणिले 3 150, एकूण खेळे 342. आता इथे मी हे वेगळं मांडण्यामागे कारण काय, तर 100 पानाचं पुस्तक छापायचं असेल तर किती खिळे लागतील हे आपल्याला लक्षात असेल. एकदम हे उत्तर मांडलं, खालचं उत्तर केलं, पटकन उत्तर आपल्याला सांगता येईल. 100 पानाच्या पुस्तकाला 180 9 189 वदन 3 192. 100 पाने छापायला 192 खिळे. हे जर लक्षात राहिलं तर काम आपलं निम्म सोपं होतं. 100 पाने छापायला 192 खिळे लागतात. हे लक्षात ठेवलं तर काम आपलं निम्म सोपं होतं. हुशार मुलं ही लक्षात ठेवतात, त्यामुळे त्यांचं गणित एका ओळीत होतं. मी हे आपल्याला जमलं पाहिजे, हे लक्षात राहिलं पाहिजे. आत्ता शिकवल्याबरोबर लक्षात राहतं, 4 दिवसांनी 8 दिवसांनी विसरतं. मग याला हे बेसिक लक्षात आलं पाहिजे. चला पुढील प्रश्न घ्या, पुढील प्रश्न घ्या. 125 पानाच्या पुस्तकावर, 125 पानाच्या पुस्तकावर, 125 पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक छापण्यास, 125 पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक छापण्यास प्रत्येक संख्येतील प्रत्येक अंकासाठी एक, प्रत्येक संख्येतील प्रत्येक अंकासाठी एक, प्रत्येक अंकासाठी एक याप्रमाणे मुद्रकाला एकूण किती खिळे, याप्रमाणे मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील? पहा 125 पानाचं पुस्तक आहे, 125 पानाचं पुस्तक आहे. प्रत्येक नंबरसाठी एक, प्रत्येक अंकासाठी एक, याप्रमाणे खिळे जुळवायचे म्हणले तर किती खिळे जुळवावे लागतील? सोडवा. माझ्या अगोदर तुमचं उत्तर तयार असलं पाहिजे. एक अंकी संख्या किती आहेत? 1 ते 125 मध्ये 9च आहेत. 1 ते लाखापर्यंत बघितलं तर एक अंकी संख्या 9च आहेत. मग एक अंकी 9 संख्या आहेत. प्रत्येक अंकाला किती लागतात खिळे? एक लागतो खिळा. मग 9 अंकाला किती लागतील? 9 खिळे लागतील. 1 ते 125 मध्ये 2 अंकी संख्या किती आहेत? 90 आहेत. प्रत्येकाला 2 खिळे. 10 पासून 99 पर्यंत प्रत्येकाला 2-2 खिळे लागणार आहेत. मग 90 संख्येला 90 दुने 180 खिळे लागतील. 3 अंकी. आता पहा लक्षात तुमच्या आलं, 125 म्हणजे 3 अंकी 25 लगेच लिहून टाकतात, तर नाही, 26 होतात. म्हणून 100 नंबरचा दाखवा एक, 100 नंबरचा 3 अंकी एक आहे, एक अंक, म्हणजे याला 3 खिळे लागतील, म्हणजे याला 3 लागतील.
आणि 101 पासून 125 पर्यंत 3 अंकी 25 आहेत संख्या, म्हणून 25 गुणिले 3 म्हणजे किती लागतील? 75. असे एकूण 9 3 12 आणि 5 17 7 चल 1, 7 आणि 1 8 आणि 8 16 6 चल 1, 267 खिळे लागतील. आता हुशार मुलाने कसं केलं असतं, 1 ते 100 पर्यंत लागतात 192, 1 ते 100 पर्यंत 192 लक्षात त्यांनी ठेवलेलं असेल तर राहिले किती वरती? 101 ते 25 किती झाले? 25. म्हणजे 25 गुणिले 3, 3 प्रत्येक अंकाला 3 खिळे लागणार, 25 त्रिक 75 ॲड केले, 5 आणि 2 7, 9 7 16 6 चल 1, झालं उत्तर त्याचं. किती ओळी लागल्या? एकच ओळ. म्हणजे एवढा सोपं असतं समजून घेतलं तर. चला पुढील प्रश्न घ्या. एका मुद्रकाने संख्येतील प्रत्येक अंकाला, एका मुद्रकाने संख्येतील प्रत्येक अंकाला, संख्येतील प्रत्येक अंकाला एक, संख्येतील प्रत्येक अंकाला एक, संख्येतील प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे एका पुस्तकावर, याप्रमाणे एका पुस्तकावर एक पासून, याप्रमाणे एका पुस्तकावर, याप्रमाणे एका पुस्तकावर एक पासून पान क्रमांक देताना, एक पासून पान क्रमांक देताना 1122, 1122 खिळे, 1122 खिळे जुळवले, 1122 खिळे जुळवले किंवा वापरले तर त्या पुस्तकाला पाने किती? तर त्या पुस्तकाला पाने किती? तर त्या पुस्तकाला पाने किती? आता 1122 खिळे जुळवलेले आहेत, जे एकूण खिळे 1122 होणार आहेत. त्यातनं एक अंकी संख्या किती असल्या लाखापर्यंत मधले तर एक अंकी संख्या किती आहेत? 9च आहेत. म्हणजे न प्रत्येक याला एक लागणार आहे, म्हणजे एकूण किती लागतील? 9 लागतील. दोन अंकी संख्या किती पाहिल्या तरी, कुठपर्यंतही पाहिल्या तरी 90च येणार आहेत. प्रत्येकाला 2 लागणार आहेत, म्हणजे याला 180 खिळे लागतील.
आता इथे 100 हा एक 3 अंकी आहे, म्हणजे याला एक 3 खिळे लागणार आहेत, म्हणजे इथे 3 म्हणजे 192 लागतील 1 ते 100 पर्यंत. आता त्याने खिळे जुळवले किती? 1122. यातनं 192 पहिल्या 100 पानाला गेले, म्हणजे 192 वजा केले तर राहिलेल्या या सगळ्या 3 अंकी संख्या आहेत. 2तनं 2 गेले 0, 12तनं 9 गेले 3 राहिले, 11तनं 2 गेले 9 राहिले. 930 खिळे आहेत. हे 930 खिळे हे फक्त 3 अंकी संख्यांसाठी वापरले, जे 101 पासून सुरुवात होणाऱ्या, म्हणजे 3 अंकी संख्या याला 930 खिळे वापरले गेले, म्हणजे किती संख्या छापल्या असतील 930 खिळ्यांनी? कसं काढाल? 930 भागिले 3, म्हणजे 3 एके 3, सॉरी 3 त्रिक 9, 9तनं 9 गेले 0, 3 घेतले 3 एके 3 आणि वरती 0 0. म्हणजे 3 अंकी संख्या किती आहेत? 310 संख्या आहेत. म्हणजे 310 पानाचं पुस्तक आहे. झालं उत्तर. मग याचा ताळा करून बघायचं. हे 310 प्रत्येकाला 3 खिळे, म्हणजे राहणं लागणार आहेत किती खिळे? 3 0 0, 3 1 3, 3 त्रिक 9. आता याची बेरीज पहा. 9 3 12 2, अचल 1, 8 3 11 1 12 2, अचल 1, 9 1 10 1 11, 1022 खिळे. पुस्तकाला पाने किती आहेत? पाने शेवटचा पान नंबर किती आला? 310 पाने. पुस्तकाला पाने 310 आहेत. अगदी सोपं आहे, फक्त हे समजून घेण्याचं आहे. चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्न घ्या. 250 पानाच्या पुस्तकावर, 250 पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यास, 250 पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यास, 250 पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यास 2 हा अंक, 2 हा अंक किती वेळा वापरावा लागेल? 250 पानाचं पुस्तक आहे, 250 पानांचं पुस्तक आहे, पान क्रमांक छापायचे आहेत आणि 2 हा अंक किती वेळा वापरावा लागेल असा त्यांचा प्रश्न विचारलेला आहे. आता पाहू आपण 1 ते 100 मध्ये 2 हा अंक किती वेळा येतो. आता हे पाठ असेल ठीक आहे, नसेल तर आपल्याला त्याचं कॅल्क्युलेशन करावं लागेल. पहा या ठिकाणी कॅल्क्युलेशन कसं करायचं, आडवे पाहिले तर 2, 12, 22, 32, 42, 52, 62, 72, 82, 92 आणि इथे पाहिलं तर 20, 21. आता इथे राहून जातो बरं का 20, हा इथे खाली येतो तो आपण वरती घ्यायचा म्हणजे तो लक्षात येतो. 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29. आता 30 घेऊन चालेल का? नाही. म्हणजे हे लक्षात आलं पाहिजे. म्हणजे इथे 2 अंक 1, 2, इथे 2 वेळा येतोय. आडव्यामध्ये एकदा मोजा, उभ्यामध्ये एकदा मोजा, म्हणजे 2 वेळा येईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 वेळा. उभ्यामध्ये तोच पुन्हा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 वेळा. म्हणजे 1 ते 100 मध्ये, 1 ते 100 मध्ये 2 अंक किती वेळा आला? 1 ते 100 मध्ये 2 अंक, 2 अंक किती वेळा आला? 20 वेळा. 2 अंक असणाऱ्या संख्या 19 आहेत, इथे 22 2 वेळा आलेला आहे, त्यामुळे 20 वेळा अंक येतो. आता 101 ते 200 मध्ये, 101 ते 200 मध्ये इथे 21 वेळा येईल. तुम्हाला की सर 1 ते 100 मध्ये 20 वेळा आणि 101 ते 200 मध्ये 21 वेळा का वाढला? तर इथे 200 मधला, इथे 1 ते 100 मध्ये आपल्याला असा शतकस्थानी कुठंच आलेला नव्हता. एकक स्थानी आणि दशक स्थानी 20 वेळा आणि 200 मधला शतक स्थानचा म्हणजे एकूण किती वेळा येणार आहे? 21 वेळा. आता 201 किती पानाचं पुस्तक आहे? 250. 201 ते 250 मध्ये शतक स्थानी किती वेळा येणार आहे? शतक स्थानावरचा म्हणजे 201, 200 म्हणजे इथे 2, 201 म्हणजे हा शतक स्थानचा बघतोय, 201, 202, 250 पर्यंत 50 वेळा येणार आहे.
शतकस्थानचा. आता 201 ते 250 मध्ये किती वेळा येणार आहे? शतकस्थानचा लिहिला. आता आपल्याला फक्त एकक दशकाचा पाहायचा आहे. म्हणजे 1 ते 20 100मध्ये किती वेळा येतो? 20 वेळा येतो. मग यातला न येणारा कोणता आहे? 201, 202, 222, 212, 222, 232, 242 येणार आहे. येणार नाही कोणता? 252, 262 येणार नाही. पहा 20 वेळा येणार आहे. त्यातला 252, 262, 272, 282 आणि 292 हा 5 वेळाचा येणार नाही आहे. म्हणजे 20 मधनं हा हे 5 वेळा वजा केले तर 15 वेळा येणार आहे. किती वेळा येणार आहे? 15 वेळा. मग असे एकूण किती वेळा आला हे समजून घ्या. पुन्हा एकदा देतो मी समजून. 5 आणि 1 6, 2 आणि 2 4 आणि 5 9 आणि 1 10. किती वेळा येतोय? 106 वेळा येतोय. 250 पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक छापण्यासाठी 2 हा अंक 106 वेळा आलेला आहे. कसं ते पहा. 1 ते 100 मध्ये 2 हा अंक 20 वेळा येतो, जे इथं आपण काउंटिंग केले. इथे 2 वेळा 19 संख्या येतात, संख्या 19 आहेत, पण इथे 2 वेळा आलेला, त्यामुळे आडवे मोजले 10, उभे मोजले म्हणजे शतकस्थान एककस्थानचे 10 आले, दशकस्थानचे 10 आले, म्हणजे 20 वेळा. नंतर 101 पासून 200 पर्यंत हे एककस्थानचे 10, दशकस्थानचे 10 आणि शतकस्थानचा 1 200 मधला, असे 21 वेळा. 201 ते 250 मध्ये शतकस्थानचे प्रत्येकी 201, 202, 200 म्हणजे शतकस्थानचे 50 वेळा येणार आहेत. आता दशकस्थानचे किती वेळा येणार आहेत? शतकस्थान एककस्थानचे किती वेळा येणार आहेत? तर एककस्थानचे 200, 202, 212, 222, 232, 242 हे येणार नाहीत, हे वजा होणार. ते 1 2 3 4 5 हे मात्र येणार आहे. 220, 221, 222, 223, 224, 225, 226, 227, 228, 229. म्हणजे हे किती झाले? हे 20 वेळा येतात, त्यातनं हे 5 वेळा वजा झाले, म्हणजे हे किती वेळा आले? 15 वेळा. हे 15 वेळा, असे एकूण किती आले? 106 वेळा 250 पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक छापण्यात 2 हा अंक 106 वेळा येईल. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा.